राजकारणातील कट्टर विरोधक असलेले शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांची आज जवळपास 25 वर्षानंतर भेट झाली. शरद पवार यांच्या उपस्थितीत भोर येथे शेतकरी मेळावा पार पडत असून महाविकास आघाडीचे सर्व नेते या सभेला संबोधित करणार आहेत. मात्र मेळावा सुरू होण्याअगोदर शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांची आमदार संग्राम थोपटे यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, आमदार संग्राम थोपटे उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी अनंतराव थोपटे यांच्या तब्येतीची विचारपूस देखील केली. शरद पवारांसोबत बाळासाहेब थोरात, माजी खासदार नाना नवले, महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष देविदास भन्साळी उपस्थित होते. या भेटीदरम्यान थोपटे कुटुंबातील अनंतराव थोपटे, त्यांचे पुत्र संग्राम थोपटे यांची पत्नी स्वरूपा थोपटे, संग्राम थोपटे यांचा मुलगा पृथ्वीराज थोपटे, त्यांची मुलगी तेजस्विनी थोपटे यावेळी उपस्थित होते. अनंतराव थोपटे हे भोर विधानसभेचे काँग्रेसचे विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांचे वडील आहेत. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. थोपटे घराणं काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. थोपटे घराणं पहिल्यापासून काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले आहेत. मतदारसंघातील भोर विधानसभेमध्ये येणाऱ्या भोर, वेल्हा, मुळशी या तीनही तालुक्यात थोपटे यांचे गेली 3-4 दशके वर्चस्व राहिले आहे. अनंतराव थोपटे हे 6 वेळा काँग्रेस पक्षातून विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले आहेत. तर त्यांचे पुत्र आणि भोर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संग्राम थोपटे हे सलग 3 वेळा काँग्रेसकडून आमदार म्हणून निवडून आले आहेत. अनंतराव थोपटे यांनी त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रासाठी मंत्रिपदही भूषवलं आहे. तर थोपटे हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असताना पवार यांनी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार देऊन थोपटे यांना पाडलं होतं. तेव्हापासून ते एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. तेव्हापासून पवार आणि थोपटे यांचं कधीच पटलं नव्हतं. तर 2019 नंतर नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर अध्यक्षपदासाठी संग्राम थोपटे यांचं नाव चर्चेत असताना राष्ट्रवादीतूनच त्यांना अंतर्गत विरोध पाहायला मिळाला होता. मतांची गणितं जुळवण्यासाठी पवारांकडून थोपटेंची भेट राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवारांसाठी आगामी निवडणूक प्रतिष्ठेची बनली. बारामतीमधून पवार यांच्यासमोर अजित पवार यांच्या माध्यमातून तगडं आव्हान असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये मतांचं गणित जुळवण्यासाठी पवार राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही न पटलेल्या व्यक्तीची भेट घेत असल्याचं बोललं जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.